बघा, प्रथमेश आपल्या पत्नीपेक्षा 5 वर्षांनी मोठा असून त्याची पत्नी त्याच्या मुलीच्या 5पट वयाची आहे. जर मुलीचे 3 वर्षापूर्वीचे वय 4 वर्ष होते तर प्रथमेशचे आजचे वय किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं प्रथमेशची ही पत्नी आणि त्यानंतर त्यांची ही मुलगी अशी त्यांची नावं. इथं गुणोत्तर लक्ष द्या. प्रथमेश आपल्या पत्नीपेक्षा 5 वर्षांनी मोठा असून त्याची पत्नी त्याच्या मुलीच्या 5पट वयाची आहे. ही दर्शवलेली माहिती समीकरणबद्ध करता आली म्हणजे उत्तराप्रत पावलं सहज टाकली जातात. त्याची पत्नी त्याच्या मुलीच्या 5पट म्हणजे मुलीचं जर वय उदाहरणार्थ यक्स तर यक्सची 5पट 5x अशी पत्नी आणि मुलगी यांची वयाची समीकरण तयार होतात. आता प्रथमेश पत्नीपेक्षा 5 वर्षांनी मोठा म्हणून प्रथमेशच्या वयाचं समीकरण किती वर्षांनी मोठा? 5 वर्षांनी. प्रथमेशच्या वयाचं समीकरण 5x अधिक 5. ओके, हे झाले लेकरांनो त्यांची आजच्या काय हो वयाची समीकरण. ओके, मुलीचे 3 वर्षापूर्वीचे वय 4 वर्ष होते तर प्रथमेशचे आजचे वय, मुलीचे 3 वर्षापूर्वीचे वय 4 वर्ष. इथं गुणोत्तराच्या ठिकाणी 3 वर्षापूर्वी हा शब्द मांडा. 3 वर्षापूर्वी मुलीचं वय 4 वर्ष होतं. प्रश्न करा की 3 वर्षापूर्वी मुलीचं गुणोत्तर स्वरूप वय काय, म्हणून या गुणोत्तरामधून 3 मायनस करा. किती वर्षापूर्वीची गोष्ट सांगितली? 3 वर्षापूर्वीची, म्हणून या गुणोत्तरातून 3 वजा करा म्हणजे त्या मुलीचं 3 वर्षापूर्वीचं वयाचं गुणोत्तर एक्स वजा 3. आता हे एक्स वजा 3 उचला, इथं मांडा. एक्स वजा 3 बराबर किती वर्ष होतं हो? 4 वर्ष. मुलीचं 3 वर्षापूर्वीचं वय 4 वर्ष. भाषा गुणोत्तराची गोळ्या औषधी घेतल्याशिवाय दुखणं थांबत नाही, तसं गणितामध्ये हे प्रश्न म्हणजे एक प्रकारचं दुखणंच आणि यांना दुरुस्त करण्याचा इलाज म्हणजे समीकरण सूत्र. ओके, हे आम्ही सारखं सराव करू म्हणजे आमच्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. ओके, आता एक्स वजा 3 बराबर 4, एक्स ला एकटं करा, 4 कडे जाताना 3 अधिक स्वरूपात एक्स ची किंमत 7 आली सर. प्रश्न, प्रथमेशचं आजचं वय किती? आता प्रथमेशच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती हा प्रश्न. प्रथमेशचं आजचं वय, प्रथमेश च आजचं वय, प्रथमेशच्या आजच्या वयाचं गुणोत्तर लेकरांनो 5x अधिक 5 आहे, म्हणून या गुणोत्तरात मिळाल्या एक्स ची किंमत 5 सोबत एक्स गुणिला म्हणून 5 गुणिला 7 करा, अधिक 5, आता 7 5 35 अधिक 5 35 आणि 5 40 वर्ष. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.